नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, वर्ग 2 जमिनीचं मृत्यूपत्र करता येतं का? आता वर्ग 2 जमिनीच्या मृत्यूपत्राआधी आपण वर्ग 2 म्हणजे नक्की काय हे समजून घेऊया. आपल्या महाराष्ट्र जमीन महसूल संहितेनुसार जमिनींची धारणा ही 3 प्रकारामध्ये त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. वर्ग 1 म्हणजे फ्री होल्ड, म्हणजे ज्याच्यावर कोणतंही नियंत्रण नसतं. वर्ग 2 म्हणजे रिस्ट्रिक्टेड किंवा नियंत्रित सत्ता प्रकार, आणि वर्ग 3 म्हणजे शासकीय पट्टेदार, ज्यांना सगळ्या कायदेशीर कामांकरता वर्ग 2चंच समजण्यात येतं. म्हणजे आपल्याकडे वर्ग 1 आणि वर्ग 2 असे दोन मुख्य धारणाधिकार आहेत. त्यातला वर्ग 1 जो आहे तो अनियंत्रित सत्ता प्रकार आहे, वर्ग 2 जो आहे तो नियंत्रित सत्ता प्रकार आहे. वर्ग 1च्या जमिनींचं हस्तांतरण, व्यवहार, करार इत्यादी करायला आपल्याला कसलंही कायदेशीर बंधन नसतं. म्हटलं वर्ग 2चा जर तुम्हाला करार, व्यवहार किंवा हस्तांतरण करायचं असेल तर त्याच्याकरता कोणता वर्ग 2 आहे त्यानुसार संबंधित कार्यालयाची किंवा अधिकाऱ्याची पूर्व परवानगी आवश्यक असते. हे झालं वर्ग 2 जमिनींबद्दल. आता मृत्यूपत्राचा जर आपण विचार केला तर मृत्यूपत्र हे एकच असं कागदपत्र आहे किंवा एकच असा करार आहे जो भविष्यात कधीतरी प्रत्यक्षात येणार असतो किंवा अंमलात येणार असतो. म्हणजे मृत्यूपत्र ज्या दिवशी एखादी व्यक्ती करते त्या दिवशी ते अंमलात येत नाही, तर त्या व्यक्तीचं भविष्यात जेव्हा केव्हा निधन होईल तेव्हाच ते मृत्यूपत्र कार्यान्वित होतं किंवा अंमलात येतं. आता ह्या दोन्ही गोष्टींचा म्हणजे वर्ग 2च्या जमिनी आणि मृत्यूपत्राचं कार्यान्वित होणं या दोन्हीचा तुम्ही एकत्रित विचार केला तर तुमच्या असं लक्षात येईल की कोणतीही जमीन असली तरी त्याचं मृत्यूपत्र करायला कायद्याची कोणतीही अडचण येत नाही. कारण मृत्यूपत्र ज्या दिवशी केलं जातं त्या दिवशी त्या जमिनीचं ना हस्तांतरण होतं ना त्या जमिनीमध्ये कोणाचे कोणते कायदेशीर अधिकार निर्माण होतात. त्यामुळे जमीन कुठली आहे, मालमत्ता कशा स्वरूपाची आहे, त्यावर बंधनं आहेत का नाहीत, या सगळ्याचा विचार मृत्यूपत्र करताना केला पाहिजे. पण त्याच्यावर मृत्यूपत्र करणं किंवा न करणं हे अवलंबून नसतं. आता मृत्यूपत्रामधले जे लाभार्थी आहेत, मृत्यूपत्र करणाऱ्याचं निधन झाल्यावर ते लाभार्थ्यांना ती जमीन मिळणार का नाही किंवा ती जमीन मिळण्याकरता त्यांना काय करायला लागेल हे सगळं ठरवण्याकरता आपल्याला त्या वर्ग 2चा अभ्यास करायला लागेल. पण जोवर मृत्यूपत्र करणं एवढाच मर्यादित विचार आपण करतोय तोवर त्या जमिनीच्या धारणाधिकाराचा विचार करायचा आपल्याला तसं काही कारण नाही, किंवा जमीन कुठल्या धारणाधिकाराची आहे त्यांनी मृत्यूपत्र करता येणं किंवा न येणं हे ठरत नसतं.
कोणीही कोणत्याही मालमत्तेचं मृत्यूपत्र कधीही अगदी निश्चिंतपणे करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, फेरफार नाकारला म्हणजे ऑनलाईन mutation rejected असं जर दिसत असेल तर त्याचा काय अर्थ असतो? आता एखादा फेरफार नाकारला याचा अर्थ त्याचा जो वर्दी अर्ज होता किंवा फेरफार नोंद करण्याकरता जी सगळी प्रक्रिया करण्यात आली त्या प्रक्रियेच्या अनुषंगाने मंडळ अधिकाऱ्याने त्या फेरफाराची नोंद करण्यास नकार दिला. आता फेरफार नाकारल्यानंतर त्याच्या विरोधात अपील झालं का? अपील झालं असेल तर त्याचं काय, त्याचं आत्ताचं स्टेटस काय, ह्या सगळ्याची माहिती तुम्हाला तत्काळ ऑनलाईन सध्या तरी उपलब्ध नाही आहे. म्हणून फेरफार नाकारला, ऑनलाईन mutation rejected यातनं आपण एक तात्कालिक अर्थ असा काढू शकतो की सद्यस्थितीत फेरफार करण्याची जी नोंद होती किंवा जो अर्ज होता तो नाकारण्यात आलेला आहे. आता याच्यापुढे अपील होतं का, त्या अपिलाचं काय होतं, त्याचा निकाल काय येतो, हे सगळे पुढचे प्रश्न आहेत आणि आवश्यकतेनुसार आपण त्या पुढच्या प्रश्नांची माहिती ही घेऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, हरकत नोंदवल्यानंतर सुद्धा जर फेरफार मंजूर झाला तर काय करायचं? आता फेरफार नोंदीची प्रक्रिया जर आपण लक्षात घेतली तर फेरफार नोंदवण्यापूर्वी संबंधितांना त्याची नोटीस पाठवून हरकती मागवण्यात येतं. मग जर काही हरकती आल्या तर त्याच्यावर आवश्यकतेनुसार सुनावणी घेण्यात येते आणि मग त्या हरकतींची दखल घ्यायची नाही घ्यायची, हरकतींच्या अनुषंगाने फेरफार नाकारायचा का नोंदवायचा हे ते संबंधित महसुली अधिकारी ठरवतात. आता समजा एखाद्या फेरफाराला हरकत आली पण त्याची दखल घेतली गेली नाही किंवा ती अमान्य करून फेरफार नोंद मंजूर झाला तर ती हरकत तुमची सध्या अपयशी ठरली असा त्याचा अर्थ निघतो. पण हरकत नाकारून फेरफार नोंदवला याचा अर्थ ते सगळं तिथे संपलं असं नाही, कारण कोणत्याही फेरफाराला आव्हान देण्याची सोय आपल्या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणून जर तुम्ही हरकत नोंदवल्यानंतर सुद्धा फेरफार नोंदवण्यात आला आणि त्याला तुमचा आक्षेप असेल किंवा त्यामध्ये काही कायदेशीर त्रुटी असतील तर मंजूर फेरफाराविरोधात तुम्ही SDO अर्थात प्रांत कार्यालयामध्ये रितसर अपील दाखल करू शकता. ते अपील तुमचं मुदतीत होतं का त्याला विलंब होतो, विलंब माफ होतो का नाही होत, अपिलाची गुणवत्ता कशी आहे, अपिलाचा निकाल कसा येतो, ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत आणि त्या प्रत्येक प्रकरणा अनुषंगाने बदलत जातील. पण हरकतीनंतर फेरफार नोंदवला याचा अर्थ ते प्रकरण तिथे संपलं असा होत नाही. ते प्रकरण एखाद्याला जर पुढे न्यायचं असेल तर रितसर अपील दाखल करून ते प्रकरण पुढे नेता येऊ शकतं. धन्यवाद.